हाय, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुम्हाला आज आहे ना श्रावण महिन्यामध्ये महादेवाची पिंड कशी बनवायची याची एकदम अतिशय सोपी पद्धत दाखवणार आहे बरं का तुम्हाला. त्याच्यासाठी फक्त काहीच नाही, पाणी, अशी एक काडी, तुमच्याकडे काडी नसल तर आहे ना तारीख बी घेऊ शकता, आणि चिखल. आमची माती लई चिकट आहे बाबा, काय सांगू. थोडा वेळ लागेल बरं का, माती नाही आपली चांगली, त्याच्यामुळं रानातली काळी माती आणलेली मी. पूर्ण तयार झाल्यानंतरच दाखवून, कारण पूर्ण व्हिडिओ कुणी बघत नाही ना, त्याच्यामुळे ना असं असा मस्तपैकी चौकोन करून घेतला का त्याच्यावरती आपल्याला पिंड ठेवायचा. आणि असं श्रावण महिन्यामध्ये आपल्या हाताने पिंड तयार करून देवाची सेवा करणं हे मनाला आहे ना एकदम म्हणजे भारी वाटत बाबा, आपल्या हाताने केलेली पिंड, मन शांती भेटती. व्हिडिओ थोडा मोठा होईल बरं का, पण असू द्या. चला एक फडकं आणि उलताना आणू. माती रानातून आणली, त्याच्यामुळं माती ना लय डेंजर चिकट माती, काय उपयोग नाही मातीचा. या शाडूची माती जर असती ना तर बाप रे काय सांगावं तुम्हाला, ज्याचं नाव तेच. दिसतंय ना व्यवस्थित कॅमेऱ्यामध्ये दिसतंय का हो?
हो.
माह्या फरच्या सगळ्या घाण झाल्या, आता माझा नवरा साफ करीन नंतर थोड्या वेळाने. अशी म्हणजे पिंडीच्या खालचं असतं का ते असं वळून घ्यायचं बरं का. पिंड पूर्ण दिसत नाही ना,
नाही.
हा कुणी व्हिडिओ बघत नाही, गरिबाच्या व्हिडिओला पूर्ण वॉच करत नाही, त्यामुळं सरप्राईज कशी होते पिंड आणि कशी नाही. चिकट आहे बरं का माती ते, त्यामुळे ना त्रास होतो.
हे खालचा भाग असं बनवून घ्यायचा. एक काडी घ्यायची आणि काडी इथं हे चौकोन केला का मी तुम्हाला नंतर दिसेना सगळं, हा भाग त्याच्यामध्ये टोचून घ्यायचा. देवाने मला एक हात दिसला दिला जरी असला ना तर माझ्या कला लई दिलेली बरं का. शाळेत मी नववीला असताना आमच्या मॅडमनी अशी सगळ्यांना आहे ना थोडी थोडी माती दिली ते मॅडम गणपती बनवायच्या म्हणून. तर माझ्या हाताने एवढी छान पिंड झालती, एवढी छान एका हाताने केली म्हणून त्या मॅडमनी इतकं कौतुक केलं तर पूर्ण शाळेमध्ये पिंड मला दाखवायला लावलेली होती. माती रानातली असल्यामुळे जास्त आहे ना हे करू राहिली बरं का चोगी ती बनवायला. दिसतंय ना कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित? हा हा भाग असा थापटायचा बरं का खाली, आपल्या हाताने आपल्याला म्हणजे जसं आकार देता येईल ना तसा आकार देण्याचा प्रयत्न करायचा. शेवटी काय आहे सगळ्यांना म्हणजे जमतच अशातला भाग नाही बरं का, पण एकदम सोपी पद्धती मी ती दाखवू राहिली तुम्हाला. असा असा आकार देऊन घ्यायचा. वाटलंच तर तुम्हाला वाटलं ना इकडचा भाग थोडा असा कमी झालाय तर अशी साईडनी ना चिखल त्याला दाबून घ्यायचा. शाडूची माती पाहिजे नव्हती, लय भारी झाली असती बरं का आपली पिंड. आणि एखाद्याच्या गावामध्ये मंदिर नसलं किंवा लांब असलं तर अशी आपली आपली मातीचीच पिंड घरी बनवायची श्रावणामध्ये आणि त्याची पूजा करायची. माती चांगली नसली असल्यामुळे ना त्याला सेप येण्यासाठी ना असं वरून पाण्याचा हात पण फिरवायचा बरं का.
आकार देऊन झाला का मग असं पाण्याचा हात फिरवला का व्यवस्थित शेप पण येतो कुठल्या मूर्त्या बनवायला. खरं तर श्रावण संपत आलाय बरं का, आणि तेव्हा मला ही युक्ती सुचली, नाही तर सुरुवातीलाच पहिल्या सोमवारला आधीच बनवून सोडला असता ना तर सगळ्याला बनवता आलं असतं बरं का. पण चला देवाची इच्छा असेल काही. ही आपण पिंडीच्या मधला भाग बनवून घेतला. व्हिडिओ लय मोठा होतोय का? किती मिनिटात झाला?
सात.
चला नाही मोठा. मातीने गद्दारी केली माझ्यासोबत. ओ हो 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 हो, हे नाही दिसत आहे का ठेवलेलं?
चुकीचं.
हा
बरोबर एक नंबर.
नको नको दाखवू नका. शेवट कशी पिंड तयार झाली सरप्राईज सगळ्यांसाठी. कोणी व्हिडिओ बघत नाही ना पूर्ण, त्यामुळे. आणि आता वरचे साळुंकीचा भाग आहे ना आपण तयार करून घेऊ. मस्तपैकी त्याच्यावरती नाक बीक पण बनवलं असतं बरं का, पण आपली माती कशी रानातली काळी माती आहे, शाडूची माती असली ना मग एकदम व्यवस्थित बनतं. जय भोले बाबा, मातीला थोडी साथ देऊ द्या मला. ओम नमः शिवाय. ही वरची साळुंका बनवून घेतली.
शाळेत असतानाच जी पिंड होती का बरं का, काय कौतुक केलं माझं सर लोकांनी, मॅडमनी, त्यांनी. या बघा अशी तयार झाली आता. किती सोपं बरं आणि किती कमी वेळात होती, फक्त अवघे दहा ते बारा मिनिटामध्ये. त्याच्यात पण माती जर चांगली असली तर फक्त सहा सात मिनिटात. खैरीला माती भेटती ना शाडूची, भेटती का?
हम्म. हम्म.
पाण्याचा असा हात द्यायचा बरं का. तुमची ना पिंड बनवून झाली ना सगळी तयार, पाण्याचा असा हात मारला का व्यवस्थित होती एकदम. किती मिनिटं झाले हो? लय लॉंग नाही बघा तुम्ही.
तीन, दहा.
दहा. चला तोपर्यंत एक छोटासा साप करून घेऊ आपण त्याच्यावर पिंडीवर ठेवायला. फरची धुवून काढा बर का. झाली ना हो व्यवस्थित? दिसतंय कॅमेऱ्यामध्ये
हम्म.
सापाला असा लंबोळता आकार. ओ हो हो हो, माती तू कितनी गद्दारी करती है मेरे साथ. सापाचा आकार तसं पाहायला गेलं तर मला देता येत नाही बरं का व्यवस्थित, पण जेवढं जमन तेवढं जमन तुमच्यासाठी. काय आपण सगळ्यांसाठी सगळं मनधरणी करण्यासाठी व्हिडिओ करतो आपण, जेणेकरून जेवढ्या गोष्टी आपल्याला येतात तेवढ्या सगळ्यांना यावा. पण व्हिडिओला कुणी लाईकच करत नाही आणि पूर्ण वॉच करत नसल्यामुळं सगळं काही बिघडतं गणित. शे कुठं तुटलं सापाचं. <laughs>
लय मोठा होतो.
आणि साप पण आपल्या पिंडीपाशी असं व्यवस्थित फणी काढून आल्यासारखा दिसला पाहिजे. या काडक्या कशासाठी, म्हणजे असं सपोर्ट राहिला पाहिजे. ह्याला पण असं पाणी लावून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे आकार व्यवस्थित येईल. आणि व्हिडिओ नुसता बघू नका, सगळ्यांनी ट्राय करा बरं का पिंड करायचं. आपल्याला साप थोडा एवढा व्यवस्थित नाही जमला बरं का, समजून घ्या. चला बघा किती सुंदर आणि किती छान झाली बरं पिंड आपली. आणि ते बी रानातल्या मातीने, ज्याच्याकडे शाडूची माती असेल त्यांनी ना शाडूच्या मातीने ट्राय करा. शंकराला पांढरे फुलं आवडतात ना, म्हणून पांढरे.
किती सोप्या पद्धतीने अवघ्या आपली दहा ते बारा मिनिटांमध्ये शंकराची पिंड तयार झालेली आहे. आणि सगळ्यांनी प्लीज कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा, कारण मी एका हाताने ना महादेवाची पिंड सोपी एकदम ए नका एकदम सोप्या सोप्या पद्धतीने श्रावण महिन्यामध्ये आपल्याला सोमवारसाठी महादेवाची पिंड घरच्या घरी पूजेसाठी कशी बनवायची हे तुम्हाला मी एकदम सोप्या पद्धतीने दाखवून दिलंय, घरच्या घरी पिंड करून पूजा करण्यासाठी. आणि मी एका हाताने पिंड बनवलेली, सगळ्यांनी कमेंट करा आणि लाईक पण करा बरं का व्हिडिओला. आता मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. आता मी तुम्हाला आहे ना व्यवस्थित दिसावं म्हणून असं दाखवते हा. आणि बघा रानातल्या मातीची पिंड आहे बरं का, इतकी सुंदर झाली ना, तुम्ही जर जवळ असते ना पाहिला. आपला नागोबा कसा वाकडी मान करून बघतोय. कॅमेरा मला एका हाताने धरता येत नाही, त्याच्यामुळं हात थरथर कापतोय. ओम नमः शिवाय. आपले सरप बघा पिंडीवरचे, आणि किती सुंदर झाली का नाही झाली माझ्या एका हाताने शंकराची पिंड, मला नक्की सांगा बरं का कमेंटद्वारे. ओम नमः शिवाय. बरं चला बाय सगळ्यांना.